हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना संघर्ष सुरू आहे. 100 पोलिसांनी पहाटे घरात घुसून झडती घेतली असा दावा संतोष बांगर यांनी केला, तर बांगरांनी 50 खोके घेतल्याचा दावा भाजपच्या तानाजी मुटकुळे यांनी केलाय. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी हिंगोलीच्या सभेतून नाव न घेता बांगरांवर निशाणा साधलाय.
हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत जोरदार राडा सुरू झालाय. 100 पोलिसांनी पहाटे घरात घुसून झडती घेतली असा दावा शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी केलाय. स्थानिक आमदार तानाजी मुटकुळे यांच्या सांगण्यानुसार पोलीस घरात घुसले असा आरोपही बांगर यांनी केलाय.
इथलच्या विरोधकांनी जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे त्यांना सकाळी 6 वाजता या तुमच्या भावाच्या घरी 100 पोलीसवाले पाठवले. माय 100 पोलीसवाले. माझे घरामध्ये लेकरं झोपलेले, बायको झोपलेली, आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यानं खट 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 दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवला आणि सगळे पोलीसवाले तुम्हाला सांगतो लेडीज सगळं घरामध्ये घुसले.
आमदाराच्या घरामध्ये सकाळी 5:30 वाजता जाऊन आपण झडती घेता, एखाद्या अतिरेक्याची घराची झडती घेतल्याप्रमाणे कमी यांनी विधानसभा अध्यक्षाची परवानगी घेतली होती का? तेव्हा स्थानिक आमदारांचा जो आहे त्यांचा दबाव इथल्या पोलीस प्रशासनावर होता आणि त्या दबावाखाली येऊन या इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाने झडती घेतलेली आहे. या संदर्भामध्ये माननीय Eknath Shinde साहेब यांनी गंभीर दखल घेतलेली आहे आणि आजच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेब यांची आम्ही दोन्ही जिल्ह्यातले आमदार या संदर्भामध्ये भेट घेणार आहोत.
आमदार मुटकुळेंनी आमच्या घरावर पोलीस पाठवले. जे हिस्ट्री शीटर लोक आहेत त्यांच्या घरावर या निवडणुकीच्या काळात पोलीस जात असतात.
शिवसेना फुटीच्या काळात आमदार संतोष बांगर यांनी 50 कोटी रुपये घेतल्याचं लोक सांगतात, अशी टीका भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली आहे.
तिथे जे जात होते तिथे ते लोकांनी घोषणा दिलेल्या आहेत, 50 कोटी एकदम ओके खोके काहीतरी म्हणतात ना ते.
कुणी घेतली 50 कोटी?
संतोष बांगरनं 50 कोटी घेतलेच आहेत ना, ते काय जग जाहीर आहे. आता खालच्या पातळीवर जाऊन आमच्यावर जर आरोप करत असली तर आम्ही काय सोडणार थोडी, तर आणखी खूप आमच्याजवळ आहे.
अरे जाऊ दे रे ते, आता काय त्यांना दुसरं काय काम धंदा उरलेला नाहीये.
पण तुमच्याच मित्र पक्षाचे
अरे त्यांना विचारा जाऊन तुम्ही. मित्र पक्षांनी जे आहे एकमेकांबद्दल जे आहे बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे. सगळ्यांनी एकमेकांबद्दलचं एक आचारसंहिता पाळली पाहिजे. शिंदे साहेबांनी पण सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी पण सांगितलेलं आहे.
हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज मुख्यमंत्री फडणवीसांनीही प्रचार सभा घेतली. फडणवीसांनी आमदार बांगर यांच्यावर नाव न घेता निशाणा साधला.
आज या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष असले आणि कदाचित त्यांच्या हातून काही चूक झाली, अशोकराव आहेत, मेघनाताई आहेत, आमदार साहेब आहे, मी आहे, आम्ही त्यांना समजवू शकतो आणि त्यांच्या हातून योग्य काम घडवू शकतो. पण या ठिकाणी केवळ असे लोक आले की ज्यांना फक्त आणि फक्त माल कमवायचा आहे, तर तुमचं त्या ठिकाणी काही कल्याण होणार नाही. 2 तारखेला कमळाचं बटन दाबा, 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हे वचन तुम्हाला या ठिकाणी देतो.
नाशिकच्या येवल्यातील मका खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणीसाठी गर्दी झालेली आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणीसाठी मुदत देण्यात आली आहे. मका नोंदणीसाठी मुदतवाढ देत पोर्टल तातडीने सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. बाजारभावापेक्षा खरेदी केंद्रावर 600 रुपये अधिक मिळणार आहेत. आणखी एक महत्त्वाची बातमी, नाशिकच्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे दर मात्र कोसळले. कांद्याचे सरासरी दर 500 ते 700 रुपये पर्यंत घसरले आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत त्यामुळे वाढ झाली आहे. कांद्याला प्रति क्विंटल 1000 रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली आहे.
लक्षणाची एक मोठी बातमी, बाहेर खाट टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे असं गुलाबराव पाटील म्हणाले. लक्ष्मी म्हणजे माझी माय बहीण पण असते असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. परवाच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना गुलाबराव पाटील यांनी पुन्हा एकदा वाद ओढवून घेतलाय. तर बाहेर खाट टाकून झोपा, लक्ष्मी येणार आहे असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. लक्ष्मी म्हणजे माझी माय बहीण पण असते असंही गुलाबराव पाटलांनी म्हटलं. गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्या संदर्भात आता गुलाबराव पाटलांनी पुन्हा एकदा एक नवीन विधान केलेलं आहे.
22 तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, 21 तारखेला आमदारकीचं, 20 तारखेला 18ला लय लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ बघता काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला, लक्ष्मी येणार आहे, उठ बघता काय झोपलायस, उठ. आता तर नगर विकास खाता आपल्याकडे आहे, बेमाल है नगर विकास में. माझी तर नगरपालिका आत्ता झाली नशिराबाद, मी मागच्या भाषणातही बोललो. उदास नाही राहायचं, फ्रेश येऊ द्या लक्ष्मी, किती बी पाडू द्या. काल वेगळी वेगळे अर्थ निघाले, लक्ष्मी बोललो मी, आता लक्ष्मी म्हणजे काय, नोटा होता काय? पण टीव्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल, लक्ष्मी माझी माय बहीण पण असती. तुम्हाला माहित नाही का माझ्या भावांनो? तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं, आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचा TRP पण वाढत नाही. मूळ काय दाखवायचं, कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे.